समाज जर वाईट दिशेला चालला असेल, आपली मुलं मुली जर वाईट दिशेला चालले असतील तर यामागे निव्वळ त्या मुलांचा दोष नाही आहे. यामागे तीन गोष्टी जबाबदार आहेत बघा. पहिलं म्हणजे आई वडिलांचे संस्कार जबाबदार आहेत, दुसरी म्हणजे आपली शाळा जबाबदार आहे, जे मी सांगितलं, जे जीवनाचं खरं शिक्षण त्या लेकराला देत नाही, आणि तिसरा म्हणजे आपला समाज जबाबदार आहे, जो समाज त्या लेकरांवरती योग्य लक्ष ठेवत नाही. मी आई वडील एवढ्यासाठी म्हणतो का, कारण घरामध्ये पोरग जन्माला आल्यानंतर तो पहिल्यांदा आपल्या आईकडे बघून जगतो, दुसऱ्यांदा आपल्या बापाकडे बघून जगतो. माझी आई काय करते, माझे वडील काय करतात. आता शाळा कॉलेजांमध्ये गेल्यानंतर जेव्हा मी लहान लहान लेकरांना विचारतो ना, बाळांनो तुमचे आदर्श कोण रे, कोणासारखं तुम्हाला बनायचं आहे, तेव्हा त्या पोरांच्या डोळ्यांसमोरचे आदर्श त्यांचा बाप नाही आहे, त्या लेकरांच्या डोळ्यासमोरचे आदर्श त्यांची आई नाही आहे. त्यांचे आदर्श कोणात माहित आहे? ते बॉलिवूडमधले बनियान काढून हिंडणारे हिरो त्यांना आदर्श वाटतात. जंगली रमी पे आओ ना महाराज म्हणणारे हिरो त्यांचे आदर्श आहे तो. पण बनियान फाटेपर्यंत स्वतःच्या कुटुंबासाठी कष्ट घेणारा त्यांच्या शेतकरी बाप त्यांना आदर्श वाटत नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणून मी म्हणतो की बघा, बाप नावाची एक परीक्षा असते जीवनामध्ये. शाळा कॉलेजामध्ये उत्तीर्ण झालं म्हणून या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडतोय. पण तशीच आई नावाची परीक्षा असते आपल्या जीवनामध्ये, बाप नावाची सुद्धा परीक्षा असते. आणि बाप नावाच्या परीक्षेमध्ये आपण पास झालो की फेल झालो हे कधी ठरवायचं माहित आहे? जेव्हा शाळा कॉलेजांमध्ये गेल्यानंतर जेव्हा तुमच्या लेकरांना कोणीतरी असा विचारेल, बाहेरून एखादा पाहुणा येईल आणि विचारेल, बाळांनो कोणासारखं बनायचं आहे रे, तुमच्या घरामध्ये एखादा पाहुणा येईल, तुमच्या लेकराला उठून उभा करेल आणि विचारेल, बाळा कोणा तुझ्या डोळ्यापुढचे आदर्श, कोणासारखं बनायचं आहे, आणि तुमच्या पोरगा जागेवरून उठून उभा राहील, दोन सेकंदाची सुद्धा वेळ लावणार नाही. आणि तुमच्या पोरगा असं म्हणेल की सर सर माझा बाप आमदार बी नाही सर, ना माझा बाप खासदार बी नाही, पण माझा बाप इमानदार आहे, मला माझ्या इमानदार बापासारखं बनायचं आहे. ज्या दिवशी तुमच्या पोरगा असं म्हणेल त्या दिवशी समजून जायचं, त्या दिवशी समजून जायचं की आपण बाप नावाच्या परीक्षेमध्ये पास झालो. आमची आई जेव्हा लहानपणी आम्हाला झोपवायची, आम्हाला सांगायची, निंबोडीच्या झाडामागे चंद्र झोप लाग बाई, अशी गाणी गाऊन लेकरांना झोपवणारी आई गेली कुठं? आज सगळ्या आया बिझी आहेत रील पाहण्यात, व्हॉट्सअपचे स्टेटस चेक करण्यात, यूट्यूबचे व्हिडिओ पाहण्यात. ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, नीचे गिर गया छगन, पण तिला छगन नाही दिसून राहिला. इतकी आई व्यस्त झाली मोबाईल फोनमध्ये. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगणार, तरुण मुला मुलींना खास करून मला सांगणार की मोबाईल फोनचा वापर जरा जपून करा. आज मोबाईल फोनचे एवढं वेड लागलाय आपल्या पोरांना, आठव्या नवव्या वर्गातल्या मुला मुलींचे स्टेटस चेक करावं कधी कधी. मी तर कधी कोणाचं स्टेटस पाहत नाही, पण कधी कधी दिसून जातं एखाद्या आठव्या नवव्या वर्गातल्या मुलं मुली त्यांचं स्टेटस बघा, feeling sad, feeling love, feeling alone. कुठून आली एवढी फिलिंग तुमच्यात? सकाळी सकाळी भगवान श्रीकृष्ण यांच्या यांना साक्षात दर्शन देत असतील आणि यांना म्हणत असतील, उठो पार्थ उठो, अपना भविष्य विनाशक यंत्र यानी अपना मोबाइल फोन उठाओ और वो स्टेटस लगाओ और जिसे दिखाना चाहते हो उसे दिखाओ, ये तुम्हारा धर्म है. आम्ही सगळे आपल्या धर्माचं पालन करायला लागलोय मोबाईल फोनच्या नादामध्ये. सगळ्यांना सांगणार की मोबाईल फोनचा जपून वापर करा. मी का सांगतोय, ऑस्ट्रेलियासारख्या देशानं सोळा वर्षाखालील असलेल्या मुला मुलींना सोशल मीडिया चालवणं बंदीकारक घातलंय. मी स्वतः कंटेंट क्रिएटर आहे, सोशल मीडियाला तीन लाखाहून अधिक फॉलोअर्स आहेत मला Instagram, Facebook आणि यूट्यूबला. पण तरीही मी सगळ्यांना सांगतोय की सोशल मीडियाचा आपण जपून वापरून केला पाहिजे. का मी सांगतोय? कारण बघा, आपल्याला वाटतं साधं मोबाईल फोन असतं अचानक काय बिघडून जाईल, पण तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे की याचे काय दुष्परिणाम होऊ शकतात याची तुम्हाला कल्पना नाही आहे. इकडे जळगाव जिल्ह्यामध्ये एक बातमी घडली होती, प्रत्येक आई वडिलांना, तुम्हाला लहान लहान भाऊ असतील, प्रत्येकाने या गोष्टीचा विचार करावा. जळगाव जिल्ह्यामध्ये बातमी घडली होती आणि एकच बातमी नाही, अशा शेकडो हजारो बातम्या आहेत. एक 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 नऊ वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर सहा अल्पवयीन मुलांनी बलात्कार केल्याची बातमी होती. आणि त्या बलात्कार करण्याची जेव्हा त्या पोरांची वय ऐकाल ना, तुमच्या पायाखालची सगळी जमीन सरकून जाईल. त्या बलात्कार करणाऱ्या सहा पोरांपैकी तीन पोरांची वय अकरा वर्षे होती आणि उरलेल्या तीन पोरांची वय बारा वर्षे होती. तुम्हाला वाटतंय मोबाईल फोनच तर आहे. ज्या पोलिसांनी त्या त्या पोरांच्या कानाखाली आवाज काढत विचारला, हे सगळं करण्याची अक्कल तुमच्यात आली कुठून रे, कुठून शिकलात तुम्ही ते सर्व? तेव्हा त्या पोरांनी घाबरत घाबरत उत्तर दिलं की सर सर आम्हाला मारू नका, आम्ही सगळं मोबाईलवरून बघून केलाय म्हणे. आम्हाला असं वाटतं मोबाईल फोनच तर आहे, याच्यानं काय बिघडून जाईल. आपण म्हणतो की बलात्कार होण्यामागे, मुलींची छेड काढण्यामागे या मुलांची मानसिकता जबाबदार आहे, त्यांचे विचार जबाबदार आहेत. पण कधी विचार केलाय का, ही मानसिकता, हे विचार त्या लेकराच्या मनामध्ये नेमके आले कुठून, त्यांच्या बुद्धीमध्ये, त्यांच्या विचारांमध्ये नेमके आले कुठून? याचा विचार प्रत्येक मुलानं, प्रत्येक मायबापानं करावा. घरामध्ये जी गंदगी या मोबाईल फोनच्या माध्यमातून येते ना, ती गंदगी पहिल्यांदा आपण दूर केली पाहिजे. चांगले विचार आपण आत्मसात करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून मी म्हणालो की पोरं वाईट मार्गावर जातात, यामागे पहिला कारण आईवडिलांचे संस्कार कमी पडतायत. संस्कारांकडे लक्ष द्या. मी एकच म्हणतो, आपल्याला असं वाटतं आम्ही आमच्या लेकरांना मोठ्या कॉन्व्हेंटमध्ये पाठवतो, मोठ्या विद्यापीठामध्ये पाठवतोय, आमच्या लेकरांना चांगलं शिक्षण मिळेलच. एक दिवस काय झालं, एकदा एका गावामध्ये तीन बाया पाणी भरत बसलेल्या होत्या. तेवढ्यातच काय झालं की एका बाईचा मुलगा तिला असा दुरून जाताना दिसला. ती बाई बाकीच्या दोन बायांना म्हणाली, बघा तो जो पोरग जातोय ना तो माझा पोरगा आहे आणि इंग्लिश मिडियमला शिकतो म्हणे, इंग्लिश मिडियमला. त्या पोरांना आपल्या आईकडे साधं पाहिलं सुद्धा नाही हो, निघून गेला दुरून वाऱ्यासारखा. त्यानंतर थोड्या वेळानंतर दुसऱ्या बाईचा मुलगा तिला असा दुरून जाताना दिसला. ती बाई कशाला थांबते? ती बाई म्हणते, बघा बघा तो जो पोरगा जातोय ना म्हणे तो माझा पोरगा आहे म्हणे आणि सीबीएसईला शिकतोय म्हणे, त्याच्यासाठी तर पिवळ्या रंगाची गाडी सुद्धा येते म्हणे गावामध्ये. त्या पोरांना सुद्धा आपल्या आईकडे साधं पाहिलं सुद्धा नाही, निघून गेला दुरून वाऱ्यासारखा. पण त्यानंतर तिसऱ्या बाईचा मुलगा तिला असा दुरून जाताना दिसला. बघा त्या आईनं त्या लेकरावरती केलेले संस्कार बघा, त्या लेकरामध्ये रुजलेले संस्कार बघा. दुरून त्या लेकरानं आपल्या आईकडे बघितलं, आईनं त्या लेकराकडे बघितलं, धावत पडत तो आपल्या आईजवळ आला. पाण्याने भरलेली घागर त्याने आपल्या खांद्यावरती घेतली, दुसऱ्या हातामध्ये बादली लटकवली आणि पाठीवरती दप्तर लटकवलं आणि आपल्या आईला म्हणाला, आई आई चल लवकर घरी, घरी फार उशीर होतोय ग. आता ती बाई बाकीच्या दोन बायांना म्हणाली, हा माझा पोरगा आहे आणि गावच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकतोय म्हणे. ही ताकद जिल्हा परिषद शाळेची आहे. आता काय झालं, महाराष्ट्रातला महाराष्ट्रातला जर तुम्ही विचार केला तुम्हाला गोष्ट लक्षात येईल. दोन हजार तेवीसच्या डेटा आहे साहेब, महाराष्ट्रातल्या पंधरा हजार जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पाडण्यात आल्या आणि अठरा हजार नवीन दारूची दुकानं सुरू करण्यात आली. आमची प्रगती नाही आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगणं आहे की जिल्हा परिषद शाळा आहे म्हणून तुमच्या आमच्यातलं प्रत्येकातलं ते शिक्षण आणि सगळं आपल्यातलं जे जिवंत होतं ती शाळा जिवंत राहिली पाहिजे. आणि म्हणून संस्कारांची ताकद प्रत्येक आईवडिलांना आपल्या लेकराला दिली पाहिजे. हा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा जे आमदार साहेबांनी या ठिकाणी आयोजित केला त्याच्या मागचा सगळ्यात मोठा उद्देश हाच आहे की आपल्या लेकरापर्यंत चांगले विचार पोहोचले पाहिजे, आई वडिलांपर्यंत चांगले विचार पोहोचले पाहिजे आणि आपला समाज, या समाजातली छोटी छोटी मुलं एवढी मोठी झाली पाहिजे की महाराष्ट्राच्या पटलावरती आपल्या भंडारा गोंदिया जिल्ह्याचं नाव सगळ्यात जास्त मोठं झालं पाहिजे. यासाठी म्हणून आमदार साहेबांनी केलेला अट्टहास आहे. एक तुम्हाला सांगणार आहे, लहान लहान लेकरांना संस्कार देणे काही साधं काम राहिलं नाहीये.
आधीचा काळ वेगळा होता, आताचा काळ खूप वेगळा आहे. आता पहिलीतली कॉन्व्हेंटमध्ये शिकणारी मुलं जर बघितली तुम्ही, पहिलीतली कॉन्व्हेंटमध्ये शिकणारी पोरं, आता मी बा-, बऱ्याच गावातली पोरं बघतोय, आपल्या इकडचे पोरं बऱ्यापैकी ठीक आहेत. आमच्या भागातल्या मुलांची केसांची स्टाईल बघा बरं, इकडून बारीक इकडून बारीक, मधात कांद्याचा वाफा, आणि कांद्याच्या वाफा घेऊनच तो पोरगं शाळेमध्ये जातंय. पोरं काय स्मार्ट, एवढी स्मार्ट आहेत आजची पोरं. मी त्या पोराला विचारलं, तुझ्या बाप काय म्हणत नाही का रे? घरी जाऊन बघा म्हणे. घरी जाऊन बघतो तर काय बापाकडे दोन दोन कांद्याचे वाफे, बापाच अल्ट्रा प्रो मॅक्स आहे म्हटल्यावर पोरगं काय शिकणार? आणि आताच्या पोरांचे बघा, स्वतःची स्टाईल ठेवण्याचे स्वातंत्र्य आहे लेकरांना. तो पोरगं म्हणते आपल्या वडिलांना, पप्पा मला अशी नाही तशी हेअरस्टाईल ठेवून द्या, हे नाही ते करून द्या. आमच्या काळामध्ये ही सुद्धा सुविधा नव्हती. आमची आई असं खोबऱ्याचं तेल लावून देत होती केसांना, आणि असं भांग पाडून देत होती की चक्री वादळ जरी आला तर इकडचा केस तिकडे होत नव्हता हो. ती आईची माया होती, आईचं प्रेम होतं. आणि म्हणून आताच्या लेकरांना संस्कार देणे काही साधं काम राहिलं नाही. त्या लेकरांना संस्कार देणं ही सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी राहिली आहे. पोरं वाईट मार्गाला चालल्यात, यामागे कारण सांगितलं ते म्हणजे आपली शाळा. आम्ही ज्या शाळेमध्ये आधी जे शिकलो, शाळेच्या भिंतीवर लिहिलेलं असायचे, यावे ज्ञानासाठी निघावे सेवेसाठी. आता सेवा बिवा खूप कमी राहिली आहे, खूप कमी आणि मोजकी माणसं आहेत ज्यांना वाटतं की नाही आपण जो शिक्षण घेतलं त्या शिक्षणाचा उद्देश सेवेसाठी आपण वापरावा. पण आता सगळं काय उलट झालंय. आता शिक्षणाचा एकच उद्देश राहिलाय, चांगलं शिक्षण म्हणजे चांगले मार्क्स, चांगले मार्क्स म्हणजे चांगली कॉलेज, चांगली कॉलेज म्हणजे चांगली नोकरी, आणि चांगली नोकरी म्हणजे लग्नाला चांगली पोरगी भेटली पाहिजे. संपला आमचा विषय. विद्या ददाती सरकारी नोकरी, सरकारी नोकरी ददाती सुंदरम कन्या. इथपर्यंत समीकरण आहे आता सध्याच्या काळातलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाचा खरं उद्देश आपल्याला सांगितलं होतं. व्याख्या जर समजून घेण्या घ्यायची असेल शिक्षणाची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून आम्ही समजून घेतलं पाहिजे की शिक्षण शिक्षण म्हणजे ते जे बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि आपल्या शरीराला श्रमाकडे घेऊन जाते, त्याला म्हणावं खऱ्या अर्थानं शिक्षण. ही शिक्षणाची व्याख्या बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितली. बुद्धीला सत्याकडे घेऊन जाणारं शिक्षण म्हणजे काय, की असा शिक्षण जो आपल्या लेकरांना कधी खोटं बोलायला शिकवणार नाही, असं शिक्षण जे आपल्याला आपल्या लेकरांना आपल्या समाजामध्ये सत्य बोलायला लावेल, म्हणजे असं शिक्षण आपल्या जीवनामध्ये लेकरांना कधी खोटा व्यवहार करायला शिकवणार नाही. बघा, एक दिवस काय झालं की एका शाळेमध्ये, जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये एक शिक्षक होते आणि एक प्रिन्सिपल होते. प्रिन्सिपल साहेबांनी शिक्षकांना सूचना केली की आपल्या शाळेमध्ये गॅदरिंगचे प्रोग्राम घ्यायचे आहे, स्नेह संमेलनाचा कार्यक्रम घ्यायचे आहे, वर्गामध्ये जा आणि प्रत्येक मुलांना सांगा की शाळेमध्ये शंभर रुपये फी जमा करतील. शिक्षक वर्गामध्ये गेले. वर्गात गेल्यानंतर सर्व मुलांना सांगू लागले, पोरांनो अरे आनंदाची बातमी आहे बरं का, आपल्या शाळेमध्ये गॅदरिंगचे प्रोग्राम आहे, स्नेह संमेलनाचा कार्यक्रम आहे आणि सर्वांनी शाळेमध्ये शंभर रुपये फी, शाळेमध्ये फी जमा करायची आहे. पोर ओरडू लागले, सर किती आणायचे किती आणायचे? मास्तर जरा हुशार होते, मास्तर म्हणाले दीडशे रुपये आणायचे. प्रिन्सिपलने किती सांगितले? शंभर. मास्तरांनी किती सांगितले? दीडशे रुपये. सायंकाळी सुट्टी झाली. सुट्टी झाल्यानंतर सगळी पोरं आपापल्या घरी गेले. एक मुलगा घरी आल्यानंतर आपल्या आईला म्हणाला, आई आई आनंदाची बातमी आहे का, आपल्या शाळेमध्ये गॅदरिंगचे प्रोग्राम आहे, स्नेह संमेलनाचे कार्यक्रम आहे आणि आमच्या मास्तरांनी पैसे सांगितले आहेत. आई म्हणाली किती? पोरगं म्हणाला दोनशे रुपये.
सायंकाळी त्या मुलाचे वडील घरी आले. घरी आल्यानंतर आई म्हणाली, अहो ऐकता का, लेकराच्या शाळेमध्ये गॅदरिंगचे प्रोग्राम आहे, स्नेहसंमेलनाचे कार्यक्रम आहे आणि तिथल्या मास्तरांनी त्यांना पैसे सांगितले आहेत. बाप म्हणाला किती? आई म्हणाले तीनशे रुपये. शंभर रुपयापासून आमचा प्रवास सुरू होतो आणि तीनशे रुपयावर येऊन थांबतो. खरंच आमचं शिक्षण आमच्या बुद्धीला, आमच्या लेकरांना सत्य बोलायला लावतंय का? दुसरं कारण बाबासाहेबांनी सांगितलं, भावनेला माणुसकीकडे घेऊन जाणारा शिक्षण असायला हवं. भावनेला माणुसकीकडे घेऊन जाणार. आता बघा, आपल्या समाजामध्ये सगळ्या जातीचे, सगळ्या धर्माचे, सगळ्या पंथाची माणसं असतात. माणूस म्हणून आम्हाला आमच्या लेकरांना संस्कार देता आले पाहिजे की बाळा, आयुष्यामध्ये कधी जाती जातीमध्ये, धर्मा धर्मामध्ये, प्रांता प्रांतामध्ये, गरीब श्रीमंतीमध्ये कधी भेदाभेद करू नको. माणूस म्हणून माणसाला वागवण्याचा प्रयत्न कर. एक दिवस काय झालं, एका पहिलीच्या वर्गामध्ये पहिलीच्या वर्गामध्ये शिक्षक सर्व मुलांना सूचना देत होते की जे पोरं एस सी, एस टी आणि ओबीसीचे असतील त्यांनी उत्पन्नाचा दाखला शाळेमध्ये जमा करावा, नाहीतर तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार नाही. आता पहिलीची पोरं, दुसरीची पोरं एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागले, कोण एस सी, कोण एस टी, कोण ओबीसी, कोण मराठा, कोणाला काही समजेना. मग नंतर मास्तरांना समजलं, शिक्षकांनी मग प्रत्येक मुलाला ज्याची त्याची जात समजावून सांगितली. प्रत्येक मुलाला सांगितलं तू ओबीसी, तू एस सी, तू एस टी, सगळ्यांना ज्याची त्याची जात समजली. मग शिक्षकाने एक फॉर्म दिलं, त्या फॉर्म समोर स्वतःच्या नावासमोरची जात टिक करायला सांगितली. प्रत्येक मुलानं स्वतःच्या नावासमोरची जात सुद्धा टिक केली. पण तेवढ्यातच एक पोरगं उठून उभा राहिला आणि गुरुजीला विचारते, सर सर तुमची जात कोणती व तुमची जात? त्या शिक्षकाने जे उत्तर दिलं, मला असं वाटतं की आमदार श्री राजूभाऊजी कारेमोरे साहेबांनी हा जो कार्यक्रम आपल्यासाठी आयोजित केला आहे, शिक्षकांनी जे उत्तर दिलं तो उत्तर तुम्हाला या कार्यक्रमाच्या शेवटी घरी जाताना घेऊन जायचे. तो शिक्षक असे म्हणाले, पोरा माझी जात, माझी जात माणुसकीची आहे रे म्हणे, माझी जात माणुसकीची. आता माणुसकीची जात पाहिल्याबरोबर, ऐकल्याबरोबर तो पोरगं फॉर्म चेक करू लागला. तिथं S C, S T, O B C, Maratha सगळंच आहे, पण माणुसकीची जातच त्याला सापडून नाही राहिली. तो पोरगं म्हणतोय, सर तुमच्या जातीचे तर इकडं कोणीच नाही म्हणे. तो मास्तर म्हणालाय, बाळा म्हणे माणुसकीच्या जातीची माणसं आता हळूहळू कमी होत चाललेली आहेत म्हणे. आणि म्हणून तुम्हाला सांगणार, सगळ्या लेकरांना मला सांगणार, आयुष्यामध्ये खूप मोठे व्हा. तो शिक्षक म्हणाला, आयुष्यामध्ये एवढे मोठे व्हा की आपल्या नावापाठीमागची आपली जात विसरून जा, आपला धर्म विसरून जा. जात फक्त एकच माणुसकीची आणि धर्म फक्त एकच मानवतेचा, आणि तेच माणुसकीची जात आमदार श्री राजूभाऊजी कारेमोरे साहेब आपल्या समाजामध्ये पेरण्याचा प्रयत्न करतात. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे साहेब. नाहीतर आज जिकडे तिकडे बघाल जाती जातीचे, धर्माधर्माचे भांडणं सुरू आहेत, पण सगळ्या जाती धर्माला तुम्ही एकत्र करून या समाजाला पुढे नेण्याचं काम करतात. ही खऱ्या लीडरची खरी ओळख असते, माहित आहे का? समाजातला खरा नेतृत्ववान व्यक्ती तो असतो जो समाजामध्ये फूट पाडण्याचा नाही तर सगळ्या समाजाला एकत्र करून पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो. ही ओळख आपल्या नेतृत्वामध्ये आहे सर. आणि एवढंच नाही, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं भावनेला माणुसकीकडे घेऊन जाणारा शिक्षण. बघा, असं म्हणतात की जगामध्ये दोन प्रकारची माणसं असतात, एक ज्यांना मुक्या जनावरांची सुद्धा भाषा कळते आणि दुसरे म्हणजे ते ज्यांना बोलणाऱ्या माणसांचे दुःख समजत नाही. मी एकच म्हणतो, तुम्हाला जगातला कुठलाही धर्म समजला नाही तरी चालेल, कुठलाही पंथ समजला नाही तरी चालेल, पण सुखदुःखामध्ये एकमेकांसाठी धावून जाणारा तो माणुसकीचा धर्म तुम्हाला पहिल्यांदा समजला पाहिजे. आणि तिसरं तत्व बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणात सांगितलंय, हे मी सांगतो तुम्हाला, असं समजू नका की दहावी बारावीमध्ये आपल्याला भरपूर मार्क्स मिळाले, आपण मस्त पास झालो, ग्रॅज्युएशन केलो म्हणून आपण शिक्षित झालो नाही. हे तीन गुण जर आपल्यामध्ये नसतील तर अजूनही आपण पूर्णपणे शिक्षित झालेलो नाही आहे. बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि आपल्या शरीराला श्रमाकडे घेऊन जाणारा शिक्षण असायला हवा. शरीराला श्रमाकडे घेऊन जाणारा शिक्षण म्हणजे असा शिक्षण की जो भिकेमध्ये मिळालेल्या पोळीपेक्षा कष्टाने कमावलेली भाकरी गोड असते हे आपल्याला शिकवते. म्हणजे असा शिक्षण जो आपल्याला कष्ट करायला लावते, असा शिक्षण जो आपल्याला मेहनत करायला शिकवते. बघा, एक दिवस काय झालं, एका जंगलामध्ये, एका रानामध्ये भयानक वनव्याने पेट घेतला. बरेच जीव जीवाच्या आकांताने आरडाओरड करत चालले होते. सगळे जीव जीवाच्या आकांताने पळ काढत सुटले होते. पण तिथंच एक चिमणी अशी होती, दुरून कुठून तरी आपल्या चोचीमध्ये पाणी आणायची आणि त्या वनव्याच्या आगीमध्ये टाकायची, तो वनवा विझवण्याचा प्रयत्न करायची. कुठून तरी पाणी आणायची, त्या वनव्याच्या आगीत टाकायची. बऱ्याच वेळापासून तिची चाललेली ओढाताण दूर फांदीवर बसलेला एक कावळा बघत बसलेला होता. तो कावळा त्या चिमणीजवळ गेला आणि चिमणीला म्हणाला, चिवताई, हे काय येडापणाचा बाजार करून ठेवलायस? तुझ्या चोचीवर पाण्याने हा वनवा काय विझणार आहे का? तेव्हा त्या चिमणीने उत्तर दिलं की बघा, त्या चिमणीने उत्तर दिलं, मला माहित आहे माझ्या चोचीवर पाण्याने हा वनवा काय विझणार नाही, पण मला हे सुद्धा माहित आहे, उद्या जेव्हा उद्या जेव्हा या वनव्याची गोष्ट निघेल इतिहासामध्ये तेव्हा माझं नाव तर लक्षात घेतलं जाईल, एका चिमणीने तो वनवा विझवण्याचा प्रयत्न तर केला होता. तेव्हा वनवा विझवणाऱ्यामध्ये माझं नाव असेल, वनवा पेटवणाऱ्यामध्ये नाही.